नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rojgar Sarvancha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे बार्टी परीक्षांचे निकाल जाहीर झालेले आहेत. हे आपल्या मोबाईलवरून आपल्या मोबाईलवरून कशा प्रकारे पाहायचे याची माहिती संपूर्ण आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला सुरुवातीला आपल्या गुगल क्रोमवर यायचं आहे. गुगल क्रोमवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बार्टी डॉट इन ही आपल्याला वेबसाईट टाकून घ्यायची आहे. बार्टी डॉट इन he website टाकल्यानंतर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा एक नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी इथं जे तीन रेषा दाखवत आहे याच्यावर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं माहिती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी चार नंबरला नोटीस बोर्ड यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. नोटीस बोर्डवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला खाली खाली यायचं आहे आणि या ठिकाणी इथं जो I B P S C E T result notification या ठिकाणी इथं दाखवत आहे आणि या ठिकाणी हे जे रिझल्ट आहेत या ठिकाणी इथं लागलेले आहेत, ते तुम्ही या ठिकाणाहून चेक करून घेऊ शकता. याची जी लिंक आहे ते मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला देत आहे. त्यावरून तुम्ही तुमचे जे रिझल्ट आहेत ते तुम्ही या ठिकाणी इथं डाउनलोडवर क्लिक करून तुम्ही तुमचे रिझल्ट जे आहेत ते चेक करू शकता. या ठिकाणी मी त्या या डाउनलोडवर क्लिक करतो. मित्रांनो, डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची जी लिस्ट आहे ती या ठिकाणी इथं आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो रिझल्ट आहे तो तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा.